म्हणजे ह्या क्षेत्रात तुम्हाला सांगतो, जर पुढच्या माणसानं आपल्याला विचारलं तर आपल्याला एक भरम चढतो. म्हणजे मला माहिती आहे, म्हणजे आपलं मला भरम नाही चढला, पण आपण एखाद्याला विचारलं, आम्ही जवळजवळ 100 फोन लावला असता. त्या बैलगाडी क्षेत्रातला कुठला माणूस नाही त्याला फोन लावला नाही असं नाही, सगळ्याला फोन लावला असतं. हा बरं बरं व्हिडिओ पाठवा, ते व्हिडिओ पण बघायचं नाही परत आणि हे पण नाही. अरे माझा व्हिडिओ तुम्ही बघा ना, मग बाकीच्यांचं काय बघणार आहे तुम्ही व्हिडिओ? एक बऱ्या खायचं राहील पण बैलाला नाही ठेवत.
हा.
एक बऱ्या काय जरी झालं, एक बऱ्या घरात काय नसलं तर चालेल, पण बैलाला कधी कमी पडून देत.
हा.
बाबा आपण पावसात आहे, मैदानावर एखाद्या 10-11 वाजल्या तर पहिल्यांदा घरचा फोन आल्यानंतर मी पहिल्यांदा विचारतो, वासरू पाणी पिले का, किंवा वासरू बसलंय का, वासरू कसं हागलंय, कारण कसं होतं ही सुद्धा मी विचारतो.
कळंबीचं नाव गाजवलं होतं मुंबईत. हा.
मुंबईत गाजवलं.
आणि इथं पुसेगावचा अड्डा आमच्या तालुक्यातला, तिथे मी लागोपाठ त्यांना 3 वर्ष फायनल घेतले.
हा. सलग 3 वर्ष फायनल, एक नंबरची.
सलग 3 वर्ष फायनल, एक नंबरचे फायनल घेतले.
मंडळी, जय जवान जय किसान. पेडगाव मैदानामध्ये आलोय. खऱ्या अर्थानं पेडगावचं मैदान म्हटलं तर आपण बघताय सकाळपासून लाईव्हच्या द्वारे बघू शकताय की जबरदस्त कसं मैदान भरलंय. या मैदानात किती गाड्या आल्यात, 1000 गाडी आलेली आहे. आणि या 1000 गाडीमध्ये गट पास करणं म्हणजे एखाद्या लहान मोठ्या फायनल मध्ये फायनलला राहणं अशी गोष्ट आहे. आणि या 10-10 गाड्यांमध्ये आज गट पास केलेला आहे. आपल्या सर्वांना परिचयाचा आहे आपला धनाजी. नाद माझा सात महाराष्ट्राची अनेक महाराष्ट्रातील बैल, गोरगरिबांची बैल उजेडात आणून लोकांच्या समोर आणली आणि ती आज चांगली पळू लागलेली आहेत. तर त्यांच्याही दावणीचा एक चांगला बैल पळतोय. आज पेडगावच्या मैदानामध्ये गट पास केलेला आहे. आपण धनाजीकडून थोडेस बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. धनाजी बरोबर असणारी सर्व बैलावरती प्रेम करणारी मुलं आहेत ती, आणि त्यांच्या बरोबर अजून जो बैल पळलाय तो पण शेजारी आहे, आपण त्याची पण मुलाखत घेणार आहोत. त्यामुळे मुलाखत शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो बघा, एखाद्या खेळाडूला जसं मेडल मिळतं तसं बैलगाडी क्षेत्रामध्ये एखाद्या बैलावरती नंबर टाकणं म्हणजे त्या बैलाचं खरोखर गुणगौरव असतो. 20व्या गटामध्ये पेडगावच्या मैदानामध्ये ही गाडी अटीतटीनं गट पास झालेली आहे आणि या गट पास नंतर आपण धनाजीशी बोलणार आहोत. सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल की बैल कुठून घेतला होता किंवा काय?
बैल घरचाच आहे आपल्या, म्हणजे आत्याच्या गाईचा खोंड आहे आपल्याला दिला आत्यानं.
हा. हा. हा.
आणि अनेक मैदान झाली बरं का, प्रत्येक मैदानात झाली तर गट पास करतोय.
हा. हा.
बकासूरच्या गटात पण आपली लढत झालती, त्यावेळेस आपलं वासरू बाहेरनं पाहिलं होतं.
हा. हम्म.
आता दुसरा आहे तो.
हम्म.
आणि कसं होतंय, अनेक लोकांना पैर मागितलं पण लोक फोन उचलायचे पण झाले.
हम्म. पण आता बऱ्यापैकी तुमची ओळख आहे. आता समजा आम्ही माझी पण ओळख आहे, तशी तुमची पण अनेक बैलगाडी क्षेत्रातील लोकांबरोबर ओळख आहे. तुम्हाला दिला पाहिजे ना पायरा.
कसं आहे माहिती का, या गोष्टीत माणसाला किंमत नाही. तुम्हाला सांगतो, माणसाला जेवढी आज तुम्हाला तुमच्या मी उपकार केला ना की तुमच्या उपकाराला काय देणं घेणं नाही, तुम्हाला तुमच्या पैशाला किंमत आहे.
हा. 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 हा.
आज जर तुम्हाला जर एखादा 50,000 60,000 रुपये देऊन जर तुम्हाला जर पायरा भेटत असेल बघा, म्हणजे तुम्हाला जर 60-70 हजार रुपये भेटत असेल किंवा तुम्हाला 20,000 भेटत असतील तर माझ्याकडून तुम्ही पैसे मागू शकता का?
हम्म हम्म हम्म
नाही मागू शकत. मग काय करायचं, तुझा बैल 5 नंबर बैला बरोबर पळतोय आणि मग ओढत आणतोय, मग कसं? अरे पण 5 नंबरच्या बैलाला बैलाबरोबर पळून सुद्धा तो गट काढतोय, सेमी काढतोय किंवा सेमीला टाकाटाकी होती, ही माणूस बघत नाही.
हम्म बरोबर. हम्म हम्म
माणूस कारण काय देतोय की तुझा बैल 5 नंबरच्या बैलात पळतोय आणि मग त्यामुळे तुझा बैल वाढलाला दिसतोय. अरे वाढलाला दिसतोय की, पण 5 नंबरच्या बैलात पळून जर गट काढतोय म्हणल्यानंतर त्याला मानलंच पाहिजे की. आज तसं आपल्याला पायरा एक नंबर लागला. कारण कसं होतं, मला वाटतं कळंबीचे फौजी आहेत, त्यांचा मला फोन आला सकाळ सकाळच्या बारीत, मला आंघोळ केली नुसती आणि तो फोन आला.
हम्म हम्म
म्हणलं पहिलाच फोन आहे घ्यावा म्हणलं. पहिला फोन घेतला तर ती काय म्हणलं, हा बाबा वासराचं काय नियोजन आहे. आता मला म्हणजे ह्या क्षेत्रात तुम्हाला सांगतो, जर पुढच्या माणसानं आपल्याला विचारलं तर आपल्याला एक भरम चढतो. म्हणजे मला माहित आहे, म्हणजे आपलं मला भरम नाही चढला, पण आपण एखाद्याला विचारलं, आम्ही जवळजवळ 100 फोन लावला असतात. त्या बैलगाडी क्षेत्रातला कुठला माणूस नाही त्याला फोन लावला नाही असं नाही, सगळ्याला फोन लावला असतील. हा बरं बरं व्हिडिओ पाठवा, ते व्हिडिओ पण बघायचं नाही परत आणि हे पण नाही. अरे माझा व्हिडिओ तुम्ही बघा ना, मग बाकीच्यांचं काय बघणार आहे तुम्ही व्हिडिओ? आता आम्हाला कळ नका. पण त्या मला वाटतं त्यांनी माझं वासरू कुमट्यापासून बघत त्यांनी फौजींनी बघितलं होतं आणि फौजीचं पण लय जणांना फौजीला फोन, फौजीने लावला फोन, परंतु त्यांना बैल भेटला नव्हता. सकाळच्या पारी त्यांनी म्हणली आमचे दोन्ही खांदे बाहेर पळत, दोन्ही खांदे बाहेर पळतं म्हणल्यानंतर मी म्हणलं 100% आपल्याला चालतोय बैल. म्हणलं व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवानंतर मी काय विचार केला याला की म्हणतो दोन्ही खांदे बाहेर पळतो, कसा पळतोय तर बघावं. तेव्हा त्यांचा व्हिडिओ बघितला म्या, वासरू बाहेर नाही एवढं पळतंय. आला म्हणलं आपलं वासरू गाडी आतनं कोणाची सोडत नाही, आपल्याला बाहेरनं पण आपलं बाहेरनं पण पळतं, पण जे आतनं पीड लावतोय ती बाहेरनं पीड लावतोय, दोन्ही खांदी बाहेरचा दोन्ही खांदी आतला का. चला म्हणलं ठीक आहे, आमचा सारंग साना म्हणून आहे, सुट्टी मेकर आहे, एक चांगली गाडी सोडतोय. मी काय आम्ही विचार काय केला, ह्याला सुट्टीवाल्याला ह्याला पाणी लावण्यापेक्षा आपला सुट्टी मेकर तयार करायचा. आणि आता महाराष्ट्रातला म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, ह्यो गाडी सोडतोय आजपर्यंत वासरू कधी असं मागणं सुटलंय किंवा असं हातात राहिलं असं कधीच झालं नाही. वासरू सुटतंय, बाजूच्या बैलाचं काय अडचण आली तरच आम्ही हरतो, किंवा ड्रायव्हर कुठं काय. आज ड्रायव्हर पण टॉपचा लागला आपल्याला, मुश्रीफ ड्रायव्हर, बैल टॉपचा लागला. आणि आपण 15 दिवस झाला आरामावर होतो, नांगराला थोडा हाणला होता बैल, पण 15 दिवस आरामावर होतो का तर पावसामुळे तर कॅन्सल व्हायचं नाही, तर पहिलं तर कुठं लोक कॅन्सल करायचे. ते एखाद्याला फोन केला का नाही की बाबा बैल दी चालतंय ठीक आहे, नियोजन झाल्यानंतर फोन करणार, बरं याय जायचं कसं आमचं देता येईल. अरे तुला याय जायला मलाच पैसे नाही, याय जायला तुला कुठं देऊ याय जायला पैसे, तर गाडी नोंदवायला पैसे मी इकडे तिकडे ऍडजस्ट करतो, तुला कुठं द्यायचे पैसे.
हा.
त्यासाठी एखाद्याने याय जायचं जरी मागितलं तर मी त्याला आमच्या संग पळत नाही, मी 5 नंबरच्या बैला संग पळेल.
घरी बसून राहू द्या.
पण आज फौजीचा पण बैल एवढा मी पण बघितलं, मी स्वतः मला वाटतं पिंगळीच्या मैदानात बघितलं, गाडी बैल कसा पळतोय. म्हणलं काय विषय, दोन्ही बैल एकसारखी पळणार आहे ती, आज गाडी लागणार 100%, आम्हाला माहिती होतं गाडी लागणार, त्यामुळं आम्ही घेऊन आलो आणि पायरा झाला.
आणि गटपास आज पेडगावचं गटपास म्हणजे तुम्ही फायनल घेतलंय, सेमीला भलं काही होऊ, पण आज पेडगावचा गटपास म्हणजे तुम्ही गुलाल घेतल्या गतच आहे.
ऐका हे एक आहे, मोठ्या मैदानात का नाही ह्या पेडगावला कधीच गटाला हरत नाही, म्हणजे किती पण काय असू द्या, थोडक्यात का होईना निकाल घेणार शिव. म्हणजे एक ह्याचं पहिल्यापासून याला मला वाटतं 3 मैदान झाली, 3 मैदानामध्ये पेडगावला गटपास आहे. आणि म्हणजे सेमीला काय होतं अडचण, पब्लिकला गाडी यायची, सेमीला पब्लिकला गाडी आल्यानंतर पळायचं कोणी, मग तो बैल पळणार नाही, आपल्याला पळायचं, मग येऊ आणि तो ह्या साईडने पण पळणार, आपलं दोन्ही खांदी कुठल्या पण खांदी तेवढं स्पीड आहे. आणि तो आता जो बैल आहे का नाही, आम्ही आजच मला वाटतं दोन्ही खांदी बाहेरचा बैल टाकला, जाऊ द्या म्हणलं, आणि आज आम्हाला मधनं लागली गाडी, म्हणजे दोन्ही खांदी बाहेरचा बैल टाकला की आम्हाला मधनं लागली गाडी आज, असा विषय. आणि आतापर्यंत सेमीला मी हरलोय का नाही, पब्लिक मुळे हरलोय. आजपर्यंत असं कधी नाही की आम्ही कडे सेमी नाही, गट नाही काढला का नाही, चिठी डबल टाकून जर गट काढला ना तर सेमीला आम्ही कडेनच पोहतो.
मित्रांनो बैल बघू शकताय, मुलाखत तर आपण बघितली, अजून दुसरा याच्या बरोबर ती जो गटपास झालेला आहे तो पण बैल बघणार आहे. आणि बैल बघू शकताय, तसा जातीचा साधाच बैल आहे, परंतु साधीच बैल आता मैदानात काम करते ती आणि टिकून पण पाहण्याचं काम करतात. बैल दुसरा आहे, बैलाला एवढी ताकद नाही, कारण ताकद लावायची म्हटलं तर पैसा लावायला लागतोय, पैसा सगळीकडून येणं एवढं शक्य गोष्ट नाही.
पण पैसा नाही, आम्ही एक बऱ्या खायचं राहील पण बैलाला नाही ठेवत.
हा
एक बऱ्या काय जर झालं, एक बऱ्या घरात काय नसलं तर चालेल, पण बैलाला कधी कमी पडून देत नाही.
हा हा.
आता कसं होतंय, अनेक घरचा फोन आला की मी आपण पावसा बिवसात असतो.
नाही ना, आता कसं झालंय, आता युट्यूब तुम्ही बघता, युट्यूबला 15-20 हजार रुपये महिन्याला मिळायचं म्हणजे अवघड झालेलं आहे. कसं करताय सर्जाचं एवढी पालन पोषण?
नाही नाही, युट्यूबला आता मी आता तुम्हाला सांगतो, युट्यूबचं जे काय पैसे 7-8 हजार रुपये येतात याच्या रतीभाव वगैरे खर्च करायचा माझ्या डोक्यात आहे.
हा.
आपण आता फोटोग्राफी वगैरे आपण म्हणजे आहेच आपली ऑर्डर बिल्डर इकडे तिकडे, पण एक आहे बैलाला कमी नाही पडून देत कधी.
हम्म.
आणि घरचा फोन आला का नाही बाबा आपण पावसात आहे मैदानावर एखाद्या 10-11 वाजल्या, तर पहिल्यांदा घरचा फोन आल्यानंतर मी पहिल्यांदा विचारतो वासरू पाणी पिले का, किंवा वासरू बसलंय का, वासरू कसं हागलंय. कारण कसं होतं हे सुद्धा मी विचारतो घरी, कारण कसं होतं कधी कधी कठीण शेण कसं पडतंय एवढ्यापर्यंत माझं हे असतं.
हम्म. शेण कसं पडतंय का
आणि कसं होतं जीव लावल्यानंतर 100% यश भेटत असतं. आणि आपण आजपर्यंत ज्यांच्या ज्यांना ज्या बैल उजेडात आणली त्यांचा थोडाफार तरी आशीर्वाद लागला आपल्याला, हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे आपल्याला
तुम्ही आणलेले उजेडात आलेले लोक देतच नाही का कोण?
नाही, पहिल्याच कसं होतं, त्यांचं कसं होतंय, प्रत्येकाचं जे जे आपण उपकार केला त्यांना आपण आजपर्यंत कुणाला म्हणलं नाही बाबा बैलच दी, तर त्यांना कळलं पाहिजे बाबा कधी तर बैल द्यावा धनाभाऊला. कारण कसं होतं माग
आता राजाचे अनेक व्हिडिओ टाकल्या तुम्ही, राजाला कधी मागितलं का तुमच्या वासराला?
राजाला नाही मागितलं आपण पायरा अजून.
कारण तो बैल बी तेवढ्या ह्याच्यात पळतोय.
नाही, पळायचा विषय नाही, म्हणजे असं काय नाही की राजाभर आपला पळू शकत नाही, कधी पण घाला न बांधता गाडी राजाभर पळू शकतो आपला बैल, पण आपण मागितला नाही. कारण कसं होतं आपलं ते म्हणजे एक प्रकारे ते म्हणायला ह्यांचा उपकार असल्यासारखं 3-12 बैल मागते, ते आपल्याला बरोबर वाटत नाही, आपण मागत नाही त्यांना.
म्हणजे देतील माग मुळ.
माग मोहर देतील. कसं आहे शेवटी म्हातारीची इच्छा आहे, पहिली गोष्ट त्या म्हातारीची इच्छा आहे बैल द्यायची धनाभाऊच्या बैलाला, आणि बाबूशेठची सगळ्यात जास्त इच्छा आहे.
हा नक्कीच.
मग आता बघू काय होते. आणि बाबाजी पण लय इच्छा आहे.
मित्रांनो बघा, अनेक गोष्टी सांगितल्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहित पडल्या. मित्रांनो खऱ्या अर्थानं बघा धनाजीच्या सर्जा बरोबर जो बैल पळाला, अजून आपल्याला बैलाचं नाव माहित नाही, त्याचं पण नाव सर्जाच आहे आणि गाव कळंबी.
कळंबी. कळंबी.
बघा कळंबीचा सर्जा आहे, जबरदस्त गाडी पळाली. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल बैलाचं किती फायनल आहेत किंवा काय? थांबा तिथं असू दे. बघा तुम्ही बघू शकताय बैल बसलेला आहे, पळून येऊन गट काढून येऊन बसलेला, आता सेमीला पळायला जायचंय. कुठलं गाव किंवा थोडस माहिती द्या बैलाविषयी.
आम्ही कळंबीची.
हा
आमच्या दावणीची हिस्ट्री लय मोठी आहे.
हा,
आपल्या बैलांना 501 गुलाल केलेले आहेत.
500 गुलाल केले.
हा, सोन्या हिंदकेसरी सोन्याला पुसेगाव, माळशिरस, फलटण, कोरेगाव, सगळे कोळे.
हा हा, साधारण कुठल्या काळात पळत होता सोन्या?
2005, 2004 ते 2007, 7 सलग 3 वर्ष.
हा, कळंबीचा सोन्या म्हणून 501 फायनल.
हा, कळंबी सोन्या कोणाला बेचार. हा हा,
मित्रांनो बघा 501 फायनल केलेलं. अशा बैलाची आज हिस्ट्री आपल्याला सर्जाच्या नादानं, सर्जा बसलाय बघा, सर्जाच्या नादानं आज आपल्याला सोन्याची हिस्ट्री कळाली की एवढं मोठी फायनल. काय जुनी बक्षीस वगैरे घरी घरी येऊ मी?
सगळ्या घरी आहेत. हा, तुम्हाला बोलवणारच आहे मुलाखतीला.
हा नक्कीच आम्ही घरी येऊ. आणि ह्याच समाधी पण आहे.
समाधी पण आहे बैलाची आपल्या.
ह्याची किती फायनल आहेत किंवा काय?
अजून आता दुसरा झालाय कोंड.
101 डाले द्या, 101 डाले द्या घरात,
हा घरात आहेत का? एक मिनिट, सॉरी. घरामध्ये किती डाली त्या सोने आता सध्याला सोन्याच्या?
101 डाले द्या सध्या सोन्याच्या. आणि 1975-73 पासून गावाला आणणार आहे. त्यावेळेला 75 साली लाडक्या अंजीर म्हणून बैल पळत होती त्यांची जोडी, त्याने महाराष्ट्र जिंकला, त्यानंतर सोन्यानं सुद्धा जिंकला.
हा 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 हा,
आणि आता सुद्धा आमच्याकडे ही 4 बैल आहे ती ती धावण्याला म्हणजे गावातले त्यांचे, ती सगळी फायनल मध्ये खेळणारी बैल कळंबीच नाव करते ते.
हो आता 4 बैल दावणीला. हा हा हा, कळंबीचं नाव करते. सोन्याचा एखादा आठवणीतला क्षण बिन सांगा की एखाद्या मैदानात लय तुमचं नाव झालं.
सोन्या तसा मुंबईत त्यानं गाजवली चांगली, तिथनं मुंबईला नेला होता शेटनं, तिथनं मुंबई गाजवली, तिथं कळंबीचं नाव गाजवलं होतं मुंबईत.
हा हा, हम्म हम्म, मुंबईत गाजवलं.
आणि इथं पुसेगावचा अड्डा आमच्या तालुक्यातला.
हा.
तिथे मी लागोपाठ त्यानं 3 वर्ष फायनल घेतले.
सलग 3 वर्ष फायनल, एक नंबरची.
सलग 3 वर्ष फायनल, एक नंबरचे फायनल घेतले.
मित्रांनो बघा, असा बैल आणि अशा दावणीचा इतिहास आपण सांगतोय, ही मोठी आपल्यासाठी सुद्धा गर्वाची गोष्ट आहे की पुसेगावचं 3 वेळाच हिंद केसरी कळंबीचा सोन्या झाला होता आणि बाबांच्या तोंडून आपण ऐकलेलं आहे. तसाच आता सर्जा पळतोय. सर्जाची किती फायनल आहेत काय?
सर्जा आता फायनल मध्ये
जायला लागलाय, गट पास वगैरे करायला लागला.
सीमित.
प्रत्येक मैदानी गट पास आहे वासरा.
आजचा काय आनंद आहे?
औंध मध्ये राहिला होता पण सेमीला बैलांना दुसऱ्या तासात उडी मारली, गाडी लागली पुढे सेमीला.
हा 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 म्हणजे फॉल होऊन पुढे निघाला लागले.
लागले. हा, निकाल घेतलाय पण दुसऱ्या बैलानं तास आपला बैल बाहेर न पळाला कोण उजवीनं पब्लिकला फुल.
हा बरोबर. आज पेडगावच्या मैदानात, एवढ्या मोठ्या मैदानात गट पास झालाय, कसला जल्लोष आहे काय, त्यात काय आनंद होता तुम्हाला?
हा हो, आनंद असणार नाही. वासरू आपलं पळतंय, वासराचा विषय नाही. वासरू दोन एखादी कडे नाही, कसा बी पब्लिक असो काय असो नसो, वासराचा विषय नाही.
हा, आता दाताला काय मग आता दुसऱ्या खोंडांना म्हणायचं तसं खोंडच म्हणायचं यांना.
आता दुसरा झालाय. हा, कोंड कोंडच
दुसऱ्या खोंडांना पेडगाव मैदानात नाव केलं.
गाजलं.
नक्कीच
आणि गाडी चांगली पण होती आपल्या गटात, चांगल्याच गाड्या होत्या.
मित्रांनो, आपण सोन्याचा इतिहास एकदा नक्की त्यांच्या घरी जाऊन घेऊया. आणि खरोखर दावणीला एकदम जातीवंत बैल आहेत. सर्जा बघू शकताय. तुम्हाला सेमीसाठी सुद्धा शुभेच्छा.
आणि सोन्याचा असा एक क्षण ध्यानात राहण्यासारखा, पुसेगावला बैलानं बाहेरनं पळून एक नंबर केला.
हा,
एक नंबर तासावरनं डावीनं बाहेरनं बैल पळायला पब्लिकला फुल.
एक नंबर ना.
हा, पब्लिकला फुल. आणि शेजारी चांगली गाडी होती, जावेद बाईंचा सर्जा.
हा हा मित्रांनो बघाय, कडनं पळून एक नंबर पुसेगावचं आणि ट्रिपल हिंद केसरी ही दावण आहे. परंतु कशी सर्वसामान्य शेतकरी असला की आपण म्हणतो उजेडात नाही.
हा, बैलाचा हा, खोंडा आता आपला पायऱ्या पायच उजेडात आहे. हा, आपला उजेडात नाही, अंधारात आहे.
हा हा
तर दोन्ही खांदे बाहेर पळतो कोण.
तसा दावणीचा गुणच म्हणायचा.
हा, आपली दोन्ही पण हा,
वायदी मागतात, वायदी द्या, गाडी भाडं द्या.
हा हम्म
हा बैल दोन खांदे कडून बोलतो, तो बैल दोन खांदे आतनं बोलतो. वायदी द्या, 50 द्या, 50 द्या, 60 द्या.
त्या बैलाचा 7 गुलाल झालेत आपल्या आता.
हा
झाली तर गट काय कधी फेल नाही.
आज धनाजीचा कसं बिनवायदीचा झालाय ना.
बिनवायदीचा मन मोकळ्यानं झाला, त्यामुळे आम्हाला गट पास झाला.
मन मोकळ्यापणानं झाला
हा, समाधान आहे.
आम्ही आनंद समाधान सगळे आणि असंच राहावं.
हा
त्यांचं पण खोंड पळतो, ती पण त्या अंधारात झाली ती पैशामुळे.
हा
आपण कसं आज काम केलं तर उद्या जगू शकतो.
हा बरोबर की.
ही माणसं काय पैसे मागतात.
हम्म
आता आम्ही परवा एकाला फोन केला, नाव घेत नाही, तो बोला वायदी किती देणार आमच्या चंद्रला, म्हणला 50,000 देणार का, उद्या लगेच पळू.
हा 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 हा
मग त्याला मी म्हंटल जो मोठा बैल दे, दे तू 50,000 रुपये.
हा हम्म
नाही बोला माझा पायरा झालाय.
बैलाचा आपले 7-8 गुलाल झालेले आहेत.
हम्म.
तडाव्यात एक नंबर केलाय बैलाने, पिंगळीत राहिलाय.
नक्कीच मित्रांनो, एक नामवंत दावण आहे आणि आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळाली. सीमी सुद्धा निघतायत आणि सीमेला पळायला जायचंय, त्यामुळे आपण मुलाखत इथंच थांबवतोय. दोन्ही बैलांना सेमीसाठी शुभेच्छा. जय जवान, जय किसान.